सोलापुरात मागील वर्षी होम मैदानावर जळालेल्या स्मार्ट सिटीच्या केबल पाईपला पुन्हा एकदा आग लागली असून लाखोंचे नुकसान झाल्याचे कळतंय. भोगाव कचरा डेपोच्या जवळ स्मार्ट सिटीच्या कामांसाठी भूमिगत केबल टाकण्यासाठी पाईप ठेवले आले पाईप ठेवण्यात आले आहेत. त्या पाईपला शनिवारी आग लागली. आग इतकी प्रचंड होती की त्या धुराचे लोट संपूर्ण शहरात पाहायला मिळत होते. घटनेची माहिती कळताच महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या दोन गाड्या येऊन पाणी मारण्याचे काम सुरू झाले होते. कर्मचाऱ्यांकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेने लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती आहे. यापूर्वी हे पाईप सोलापुरातील होम मैदानावर ठेवण्यात आले होते. त्यावेळी या पाईपला असेच दुपारी अचानक आग लागली. मोठ्या प्रमाणात पाईप जळून नुकसान झाले होते. सात ते आठ अग्निशामक दलाच्या गाड्यांनी पाणी मारून ती आग विझवली होती. यावेळी परिसरातील युवकांनी अग्निशामक दलाला मदत केल्याचे पाहायला मिळाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.